नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण जी लाडकी बहीण योजना आहे त्याची जी केवायसी करायची आहे ते आपण आपल्याला लाईव्ह आपण दाखवणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण जाणार आहोत की आपल्या होम पेजवर आलेलो आहोत आपण आणि आपण क्रोम बॉक्स हे ऑप्शन निवडणार आहोत. तर आपण गुगल किंवा गुगल क्रोम बॉक्सवर आपण क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण जी लाडकी बहीण योजना आहे तर त्या योजनेसंदर्भात आपण एक लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण Maharashtra government go W O V I N हे जी वेबसाईट आहे तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक असा पेज येईल आणि पेज आल्यानंतर आपण त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम वरल्या साईडला माझी लाडकी बहीण असं ऑप्शन येईल आणि असं ऑप्शन आल्यानंतर आपण हे बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. या टायमाला आपल्याला जे हे सर्कल आहे पिवळ्या अक्षरामध्ये तिथे टच करायचं आहे आणि टच केल्यानंतर आपल्याला आपण सर्वप्रथम आधार क्रमांक जो लाभार्थी आहे, आपली जी लाभार्थी लाडकी बहीण आहे तिचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. तर आपण आधार नंबर टाकून घेऊया. तर आपण आधार नंबर हा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो सहा अंकी कॅप्चा आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपण बघू शकता की हा सहा अंकी जो कॅप्चा आहे तो आपण टाकून घेतल्यानंतर आपल्याला सबमिट ह्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. तर आपण बघू शकता आधार प्रणालीसाठी संमती असं एक ऑप्शन आहे आणि त्याखाली असं लिहिलेलं आहे की मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकते असं लिहिलेलं आहे. आणि त्याखाली आपण मी सहमत आहे असं आहे त्या ठिकाणी आपल्याला टिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा ह्या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं आहे. आपण थोडा वेळ वाट पाहणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला जो ओ टी पी येणार आहे तो ओ टी पी आपल्याला सबमिट करायचा आहे.
तर मित्रांनो, ओ टी पी येईपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करायची आहे आणि ओ टी पी आल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करणार आहोत. तर मित्रांनो, आपण ओ टी पी प्रतीक्षा करत आहोत कारण थोडा सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो, त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला सर्च करायचा आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा नवीन कॅप्चा टाकणार आहोत आणि नवीन कॅप्चा टाकल्यानंतर थोड्या वेळ आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि त्यासाठी आपण कॅप्चा टाकून घेऊया आणि थोड्या वेळ प्रतीक्षा करूया, जेणेकरून आपला ओ टी पी लवकरात लवकर येऊ शकेल आणि त्यानंतर आपण ओ टी पीची प्रतीक्षा करूया. एक ते दोन वेळा आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे, जेणेकरून सर्व सर्व्हरवरील जो प्रॉब्लेम आहे तो व्यवस्थितरित्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला ही प्रतीक्षा करावी लागणार आहे. कारण आपण जो के वाय सीचा जो सर्कल आहे तो थोड्या वेळ आपल्याला प्रतीक्षा करणं गरजेचं आहे, कारण हा दिवसा तर होऊ शकत नाही, कारण त्याचा टायमिंग जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि आपण हे रात्री करत आहोत आणि रात्रीच्या वेळेस थोडा प्रॉब्लेम येत आहे आणि त्यानंतर आपल्याला ओ टी पी येऊन जाईल. त्यासाठी आपण संध्याकाळी दोन वाजता ही प्रोसेस करत आहोत. दोन ते तीन वाजल्यापासून आपण प्रोसेस केल्यानंतर आपल्याला हा ओ टी पी आला होता आणि आपण बघितले आहे की आपण वडील किंवा पतीचं आधार कार्ड इथे मागत आहे आणि त्यानंतर आपण ते सबमिट केलेलं आहे आणि त्यानंतर आपण दुसरा कॅप्चा टाकत आहोत आणि तो कॅप्चा टाकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तो कॅप्चा टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सर्च करायचा आहे आणि सर्च करून आपण थोडा वेळ स्क्रोल करायचा आहे आणि थोडा वेळ थांबल्यानंतर आपण पुन्हा एकदा मी सहमत आहे असं टिक करून पुन्हा ओ टी पी पाठवा असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि प्रतीक्षा करत असताना कुठेही व्हिडिओ स्क्रॉल करायचा नाही, थोडा वेळ थांबायचा आहे. पुन्हा एकदा एरर असं येईल, त्यावेळेस आपण पुन्हा एकदा सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर आपल्याला थोड्याच वेळात ओ टी पी येऊन जाईल आणि ओ टी पी आल्यानंतर आपण पुढील माहिती भरणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला ओ टी पी आलेला आहे. आपण हा ओ टी पी आता टाकूयात मित्रांनो, हा ओ टी पी आपला सक्सेसफुली यशस्वीरित्या आलेला आहे. तो आपण टाकून घेतल्यानंतर जे माहिती येणार आहे ती आपल्याला पुढील प्रमाणे माहिती आपल्याला भरायची आहे. आणि हा टायमिंग महत्त्वाचा आहे आपल्याला. रात्री दोन ते तीन वाजल्यापासून ही के वाय सी व्यवस्थितरित्या पूर्ण होऊ शकते. त्यासाठी आपण व्यवस्थितरित्या आपली के वाय सी पूर्ण करणं गरजेचं आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, वडिलांचे किंवा पतीचे नाव, जात, प्रवर्ग आहे तो निवडायचा आहे. आणि आपण तो निवडल्यानंतर खाली दोन ऑप्शन आपल्याला येऊ शकतात आणि तो ऑप्शनही पुन्हा आपल्याला एकदा भरायचा आहे. तर बघू शकता आपण, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रमात, मंडळात, सरकार, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती घेत नाही, तर तिथे होय असं लिहायचं आहे. आणि माझ्या कुटुंबातील तो एक विवाहित, एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तिथेही होय असं लिहायचं आहे. हे आपण लिहून घेतल्यानंतर खाली एक टिक मार्क करायचा आहे ग्रीन तिथे. आणि स्क्रोल करून आपण बघू शकतो की आपली के वाय सी पूर्ण झालेली आहे आणि आपल्याला सक्सेस, तुमची के वाय सी ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज आलेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि आपण शक्यतो रात्रीच्याला तीन वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत के वाय सी करणं गरजेचं आहे आणि ती के वाय सी आपली सक्सेसफुल होईल. आणि आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.